प्लॅस्टिक सर्जरी फक्त पैशांच्या जोरावर मिळते ही समजूत सिव्हिल रुग्णालयाने खोटी ठरवली आहे आज गरिबांनाही मिळते नव जीवनाचा हक्क तोही सरकार रुग्णालयातून ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात गेल्या तीन महिन्यात पंचवीस प्लॅस्टिक सर्जर्या यशस्वीपणे पार पडल्या असून सिव्हिल रुग्णालय शस्त्रक्रियेच्या आधुनिक आणि माणुसकीच्या केंद्रस्थानी उभं राहिलं आहे सिव्हिल रुग्णालयात अपघातात हातापायाचे हाड मोडलं असता अथवा दुर्बिणीद्वारे अवघड शस्त्रक्रिया यशस्वी होत नसताना आता प्लॅस्टिक सर्जरी देखील तितक्याच कुशलतेने होत आहे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महागडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॅस्टिक सर्जरीमध्ये अपघातात हातापायाचे हाड मोडलेले रुग्ण चेहऱ्याचे विकार जळलेल्या रुग्णांचे पुनर्रचनात्मक उपचार आणि जन्मजात विकृती असलेल्या बालकांवरती करण्यात आल्या असल्याची माहिती प्लॅस्टिक सर्जन डॉक्टर अभिषेक धाकड यांनी दिली आहे सिव्हिल रुग्णालयाने या स्वप्नांना हकीकत बनवलेलं आहे याचं उदाहरण सांगायचं झालं तर सहा वर्षाच्या एका मुलीच्या हातापायची बोट जन्मतः चिकटलेली होती खाजगी रुग्णालयात उपचारांची किंमत परवडणारी नव्हती पण सिव्हिल मध्ये तिच्या डाव्या हाताची बोट यशस्वीरित्या वेगळी करण्यात आली उर्वरित लवकरच होणार आहेत सर्जरांचे श्रेय प्लॅस्टिक सर्जन डॉक्टर धाकड यांना आणि त्यांच्या टीम टीमला जातं तर याविषयीची अधिक माहिती टीम लाल्य चिक्सक डॉक्टर कैलास पवार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे सिव्हिल हॉस्पिटल हे आम्ही एक धडपड असते आमची जिल्हा यंत्रणा म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय असेल की इथे जास्तीत जास्त लोकांना काय फायदा करून बेनिफिट देतील आरोग्य सुविधा त्याचबरोबर एक एक प्राईम आमचा उद्दिष्ट आहे की लोकांचं जे आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर होतो किंवा प्रचंड खर्च होतो सर्जरी ऑपरेशनवर ट्रीटमेंटवर ते कसं वाचवता येईल त्या दृष्टीने आपण जे आपल्याकडे रुग्ण येतात आपण त्या पेशंटला शक्यतो कुठे रेफर करत नाही इथे ट्रीटमेंट करायचा प्लॅन करतो त्याच्याने आपण बऱ्याच अंशी कॅन्सरचे रुग्ण असतील किंवा जे जे काही आले आपल्याकडे रुग्ण आले ते ट्रीटमेंट करा समजा आम्हाला शक्य होत नसेल तर महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं किंवा मग आयुष्यमान भारत योजनेतनं किंवा मग मुख्यमंत्री सहाय्य निधीतनं या काही चॅरिटी हॉस्पिटलमध्ये त्यांचे ऑपरेशन करून घेणं ट्रीटमेंट करून घेणं हे काम आमच्याकडे जे सोशल वर्कर असतील की आमचे कॉर्डिनेटर हे करत असतात पण तो गेल्या एक तीन चार महिन्यापासून माझ्याकडे एक प्लॅस्टिक सर्जन पण जॉईन झाले आहेत त्यामुळे बऱ्याच अंशी प्लॅस्टिक सर्जरी आम्ही करायला सुरुवात केली ह्या तीन महिन्यात मला सांगायला खरोखर अभिमान वाटतं की ह्या तीन महिन्यात आम्हाला जवळपास पंचवीस प्लॅस्टिक सर्जरीच्या केसेस केल्या एका सर्जने पन्नास साठ के सर्जरीज केल्या त्यांनी आल्यापासून परंतु पर्टिक्युलरली प्लास्टिक सर्जरी रिलेटेड जे इथे शक्यच नव्हतं याच्या आधी आणि ते होण्याहीपासून त्या तशा पंचवीस सत्तर किंवा आमच्या अभिषेक अभिषेक म्हणून डॉक्टर आहेत त्यांनी केलेले आहेत आणि पर्टिक्युलर काही उदाहरणं जर द्यायचं असेल तर आमच्याकडे भिवंडी ग्रामीण इथनं एक हातच्या बोटे जन्मजात हात आणि पायाची बोटं जुडलेली होती तुला ऑपरेशनचा खर्च बऱ्यापैकी येणार होता ते आम्ही एक ऑपरेशन केलं त्या गायनक गायनक मास्टर नावाचा प्रकार असतो त्याची एक सर्जरी कमी कमी तीन करें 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 जी कौश्टली जी कौश्टली ते चार लाख रुपये कधी कधी खर्च येऊ शकतात ते सर्जरी आम्ही इथे केली असे कितीतरी उदाहरण आहे पर्टिक्युलर जे आता स्किन ग्राफ्टिंग असतील किंवा बाकी काही ट्रीटमेंटचे असतील नॉन एलिंग अल्सर असतील असे विविध प्रकारचे त्या प्लास्टिक सर्जरीची गरज पडते प्लास्टिक सर्जरीं जे खूप कॉस्टली आहे आणि जे इझिली कोणाकडे अवेलेबल पण नाही त्या शिस्त्रक्रिया आपलं करायला सुरुवात केलं आहे थोड्याच दिवसात सिव्हिल हॉस्पिटल नऊशे बेडचा आपला तयार होणार आहे त्याच्यामध्ये आपण सुपर फेशालिटी या संदर्भ सेवा रुग्णालय ऑलरेडी घेतलेला आहे आणि सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट होतील दृष्टीने आपला तो एक पाऊल सध्या जरी टेम्पररी हॉस्पिटल आहे ह्या मेक्सिफ्ट हॉस्पिटल आहे टेम्पररी राहतो आहे आम्ही इकडे तरी पण रुग्णसेवामध्ये कुठलेही खंडन न पाडता आम्ही ही गोष्ट आतापर्यंत करता आलेलो आहे आणि नक्कीच आम्हाला त्याचाही अभिमान वाटतो आहे त्याचा खरोखर समाधानही वाटतो की आम्ही हे करत असताना एक सामाजिक काही भान ठेवून आम्ही लोकांना मदत करतो आहे आणि खरोखर मी अजून आव्हान करेल की काही अडीअडचणी असतील मेडिकल ट्रीटमेंटबद्दल तर कृपया आम्हाला खरं संपर्क का करा आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा खरोखर फायदा घ्यायला पाहिजे म्हणजे खूप मोठी अपेक्षा आहे आणि ते आव्हान पण लोकांना मी करतो आणि त्याप्रमाणे लोकांनी करायला पण पाहिजे धन्यवाद